Vrishabh rashi. नमस्कार मंडळी, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्री घेवारे गुरुजी आपल्या सर्वांचं Trimbakraj Jyotish या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. आज आपण गुरु महाराजांचं होणारं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनाचा वृषभ राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी एक महत्त्वाची सूचना, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. मित्रांनो, आपल्या जीवनामध्ये काही समस्या आहेत, त्याचं निराकरण होत नाही आहे, सतत संकटांची मालिका अहोरात्र सुरू आहे, प्रश्नांची उत्तरं मिळणार कुठे? तर आमच्या स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवर आपण फोन करू शकतात, संपर्क करू शकतात. आमचे ज्योतिष एक्सपर्ट तुम्हाला योग्य असं मार्गदर्शन करतील, ज्यानं आपल्या जीवनातील अडचणी कमी होण्यासाठी नक्की आपल्याला मदत होईल. वृषभ रास. गुरु महाराजांचं वैशाख कृष्ण पक्ष द्वितीया म्हणजेच बुधवारी 14 मे 2025 रात्री 10:35 गुरु महाराजांचं राशी परिवर्तन होत आहे मिथुन राशीमध्ये. गुरु महाराजांच्या या राशी परिवर्तनाचा जो पुण्यकाळ आहे तो बुधवारी रात्री 8:44 पासून ते रात्री 12:26 पर्यंत आहे. गुरु महाराजांचं राशी परिवर्तन म्हटलं की ते वर्षातनं एकदा आपली रास बदलतात, राशीचं परिवर्तन करतात. म्हणून या परिवर्तनाला विशेष महत्त्व दिलेलं आहे की साधारण त्यांचा जो प्रभाव असतो त्या राशीवरती वर्षभर असतो आणि त्याची फलप्राप्ती त्यांना मिळत असते. म्हणून प्रत्येक व्यक्तीला असं वाटतं की गुरु महाराजांचं राशी परिवर्तन झालंय, माझ्यासाठी नेमकं गुरु महाराजांनी काय आणलंय, ही गोष्ट अत्यंत महत्त्वाची असते. वृषभ राशीला गुरु महाराज हे ताम्रपादानं येत आहे, म्हणजेच श्री प्राप्ती, श्री म्हणजे लक्ष्मी, तिची प्राप्ती करून देणार आहे. आणि वृषभ राशीसाठी ते दुसऱ्या स्थानातनं भ्रमण करतील. गुरु महाराजांना तशा तीन दृष्टी आहेत, पंचम दृष्टी, सप्तम दृष्टी आणि नवम दृष्टी आहे. गुरु महाराजांच्या दृष्टींना अमृत दृष्टी म्हटलंय. अमृत म्हणजे काय? एखाद्या व्यक्तीला मरण प्राप्त होत नाही आणि मृत व्यक्ती ही जिवंत होतो, अशा प्रकारचं आहे. म्हणजे अशुभ स्थानालाही ते चांगलं फल द्यायला परावृत्त करतात, अशी गुरु महाराजांची दृष्टी आहे.
धनस्थानात गुरु महाराज विराजमान झाले. अक्षरशः कुबेराची चावी तुमच्या त्या धनाची तुमच्या हातात मिळावी अशी परिस्थिती वृषभ राशीच्या लोकांची असणार आहे. जे प्रश्न आर्थिक समस्येमुळे थांबले होते, ज्या प्रश्नांमध्ये काही मार्ग निघत नव्हते, अनंत अडचणींचा आपल्याला सामना करावा लागत होता, हा तुमच्या पत्रिकेतनं त्रास अगदी सहज गतीने कमी होताना दिसतोय. कुटुंबामध्ये जे कलहाचं वातावरण होतं, परिवार जो एकमेकांपासून विरक्त झालेला होता, दूर गेलेला होता, तो एकत्र व्हायला मदत होणार आहे. भृगु महाराज तसं गुरु महाराज ज्या स्थानात असतात त्या स्थानाचा नाश करतात, फलाचा नाश करतात असं सांगतात भृगु महाराज. परंतु असं नाही आहे. काही फलांचा विचार करत असताना काही ठिकाणी गुरु महाराजांना हे शुभत्व द्यावंच लागतं. आर्थिक प्रश्न तर सुटतील, परिवारातील सदस्याला नोकरीचे योग, त्यातनं आर्थिक प्राप्तीचे योग, धनप्राप्तीचे मार्ग अगदी सहज गतीने मोकळे होताना दिसत आहे. सुंदर असा हा योग आणि सुंदर असा कालखंड तुमच्यासाठी तयार होतोय. त्याचबरोबर आपण सगळ्या लोकांना गोड बोलून आपलंसं करून घेत आहे. ज्योतिषांच्या पत्रिकेत ज्यांचा योग असतो त्यांची वाणी सत्य ठरते किंवा ज्यांची वृषभ रास अगदी सहज काही बोलून गेलं तरी खरं ठरतं. तुमच्या कार्यगतीचा ओघ या ठिकाणी वाढताना दिसतो आणि विशाल पद्धतीने दिसतो आहे तो. येणारे अडथळे तुम्ही सहज कमी करताय, अशीही योगांची रेलचेल गुरु महाराजांमुळे तुम्हाला प्राप्त व्हायला मिळते. याचबरोबर गुरु महाराजांची पडणारी पंचम दृष्टी ही षष्ठावरती जाते आहे. वृषभ राशीच्या जातकांसाठी गुरु महाराजांनी आरोग्याची जी पीडा होती, आरोग्याचे जे त्रास होते, सतत जो दवाखाना होता तो बंद करायचं ठरवलंय. कारणही तसंच आहे, त्यांची अमृत दृष्टी तिथे पडली आहे, आरोग्याची समस्या मिटती आहे, प्रकृती चांगली होतीये आणि हे नोकरीचं स्थान असल्यामुळे नोकरी पण लागते. शत्रूंनाही ती मित्र करून घेते. हाताखाली तुमच्या जे काम करणारे लोक आहेत, वर्कर आहेत, त्यांच्याशी एक सलोख्याचा तुमचा प्रेमाचा संबंध निर्माण होताना दिसतोय. सुंदर असे योग आहेत आणि सुंदर अशा योगांची ही रेलचेल निर्माण होते. याचबरोबर गुरु महाराजांची पडणारी सप्तम दृष्टी ही अष्टमावरती जाते. अगदी आयुष्यावरती येणाऱ्या मोठ्या संकटाला, मृत्यूलाही थांबवण्याची ताकद गुरु महाराजांनी इथे दाखवलेली आहे. किती मोठं संकट येऊ दे, तू लढ, मी तुझ्या पाठीमागे उभा आहे. अचानक म्हणून धनप्राप्तीचा योग सुद्धा तुमच्या पत्रिकेत आलेला आहे. नुसतं धन मिळणार नाहीये, सो सोनार की एक लोहार की. सोनार दादाला एखादा दागिना घडवायचा तर त्याला ते 100 वेळा ते हळूहळू आपली हातोडी मारावं लागते आणि लोहाराला एका घावात दोन तुकडे. तसं मी अपेक्षा थोड्या धनाची केली होती, माझ्या अपेक्षेपेक्षा मोठं धन मला प्राप्त झालं, असा अनुभव वृषभ राशीचे लोक म्हणजे तुम्ही घेणार आहात. त्यांची तृतीय दृष्टी म्हणजे नवम दृष्टी ही दशमावर आहे, कर्मावर आहे, कर्मगतीला वेग आहे. कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. कर्माची सापेक्षता मोठी होते. आलेख तुमच्या पदामध्ये, अधिकारामध्ये मोठ्या प्रकारची वाढ निर्माण होताना दिसते. कर्तृत्व तुमचं मोठं होताना दिसते, देदीप्यमान असं कर्तृत्व होत आहे. आणि याच दृष्टीनं विचार करता कार्याला गती, एक ना अनेक उद्योगधंदे सुरू होणं आणि त्याच्यामध्ये एक मोठेपणा प्राप्त होणं, अशा गोष्टी तुमच्या बाबतीत घडण्याचा योग आहे. राजकीय पराकाष्ठा वाढते, व्यापार उद्योगधंद्यामध्ये चालना मिळते आहे. भागीदारीत केलेल्या व्यवसायामध्ये जे अचानक अवकळा आली होती, आर्थिक प्रॉब्लेम्स येत होते, ते दूर होत आहे. एकंदरीत सगळ्या विषयातनं हा अतिशय सोप्या पद्धतीनं मार्ग निघताना यातनं दिसतो आहे. मग या गुरु महाराजांच्या परिवर्तनाच्या कालखंडामध्ये काय सेवा आपण करावी? तीर्थक्षेत्री गेलं पाहिजे, त्रास तर नाही आहे, आपल्या गुरु महाराजांचं दर्शन घेतलं पाहिजे. तीर्थक्षेत्राला जाऊन तिथे गोरगरिबांसाठी अन्नदान, वस्त्रदान, जे काय आपल्या यथाशक्ती शक्य होईल आपल्याला करणं, त्या गोष्टी आपण केल्या पाहिजे. पानपोई, उन्हाळ्याचे दिवस आहेत, पाण्याची व्यवस्था करून दिली पिण्याची आपल्या गेलेल्या लोकांच्या उद्देशानं किंवा गुरु महाराजांच्या बदलाच्या दिवशी. या पृथ्वीवरती तीन प्रकारचे दान श्रेष्ठ सांगितले, जलम अन्नम सुभाषितम, पाणी, अन्नदान आणि चांगलं बोलणं. लवकर भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना.